जेव्हा तुम्ही आम्ही 14 वर्षांचे होतो तेव्हा आपण काय करायचो? किंवा मग ज्या वयात मुलं रील स्क्रोल करत आहेत, पबजी सारख्या गेममध्ये तासन तास घालवत आहेत, त्याच वयात बिहारचा लाल वैभव सूर्यवंशीनं जगातील सर्वात मोठ्या लीगमध्ये एक ऐतिहासिक इनिंग खेळली आहे, जी अनेक वर्षांपर्यंत काय तर आयुष्यभर सर्वांच्याच लक्षात राहील. काल सोमवार म्हणजेच 28 एप्रिलला जयपूरमध्ये राजस्थान रॉयल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात खेळण्यात आलेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सनं बाजी मारली खरी, पण कालच्या सामन्यानंतर वृत्तपत्र, चॅनल्स आणि सोशल मीडियावर फक्त एका नावाचीच चर्चा होते आणि ते नाव आहे वैभव सूर्यवंशीचं. वैभवनं केवळ 35 चेंडू जबरदस्त शतक झळकावून अनेक रेकॉर्ड आपल्या नावावर केलेत. क्रिकेटचा देव मानला जाणारा सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, युवराज सिंग या सगळ्यांनी वैभवचं तोंड भरून कौतुक केलंय. फक्त 14 वर्षीय मुलगा आहे असं काही करू शकतो का, यावर अजूनही कोणाचा विश्वास बसत नाहीये. वैभव खरंच 14 वर्षांचा आहे का? वैभव मूळचा कुठला आहे? आतापर्यंत त्यानं क्रिकेटमध्ये कोणकोणती कामगिरी केली आहे? वैभवबद्दलच्या अशा बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. वय फक्त 14 वर्ष, पण क्रिकेटच्या मैदानावर या 14 वर्षीय खेळाडूने अशी काही जादू दाखवली की cricket विश्वात त्याच्याच नावाची चर्चा होते. ipl 2025 मध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळताना वैभवनं अवघ्या 35 चेंडू शतक ठोकून इतिहास रचलाय आणि आता तो ipl मधील सर्वात कमी वयाचा शतक ठोकणारा क्रिकेटर बनलाय. सर्वात आधी आपण वैभवच्या बॅकग्राऊंड बद्दल थोडंसं जाणून घेऊयात. तर बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील ताजपूर गावात शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वैभवनं वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी cricket खेळायला सुरुवात केली. त्याचे वडील संजीव सूर्यवंशी यांनी त्याच्या क्रिकेटच्या स्वप्नांना पंख दिले. संजीव यांचंही क्रिकेटर होण्याचं स्वप्न होतं, पण परिस्थितीमुळे ते स्वप्न काही पूर्ण होऊ शकलं नाही. पण मुलाच्या मार्गात कोणताही अडथळा येऊ द्यायचा नाही असा त्यांनी ठाम निश्चय केला होता. वैभवला या खेळात पुढे घेऊन जाण्यासाठी कुटुंबाने अनेक आर्थिक अडचणींना तोंड दिलं आणि यासाठी त्यांनी स्वतःची जमीन सुद्धा विकली आहे. पण वैभवच्या प्रतिभेला खुलवण्यासाठी त्यांनी कधीच माघार घेतली नाही. वैभव तो 10 वर्षांचा असताना त्याला पाटणामध्ये आठवड्यातून 3 दिवस cricket अकादमीमध्ये प्रशिक्षण देण्यासाठी नेण्यास संजीव यांनी सुरुवात केली. पटनामध्ये 10व्या वर्षी नेट प्रॅक्टिस करताना इतर मुलं साधारण रोज 100 बॉल खेळायची, पण वैभव रोज 600 बॉल खेळत होता. 16-17 नेट बॉलर्स त्याला बॉलिंग करत आणि या सर्वांसाठी रोज 10 टिफिन वैभवचे वडील घेऊन यायचे. तो 13व्या वर्षीच अंडर 19 आशिया कप स्पर्धेत भारताकडून खेळला, बिहारकडून रणजी स्पर्धेत खेळला. 14व्या वर्षी ipl मध्ये सर्वात कमी वयात पदार्पण करणारा त्याचा रेकॉर्ड होता. त्यानंतर तिसऱ्या सामन्यात अनेक मोठे विक्रम त्यानं मोडत cricket विश्वाला स्वतःची दखल घ्यायला भाग पाडलं. त्याच्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर त्याच्या वडिलांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की वैभव डॉक्टर मुक्तेश्वर सिन्हा मॉडेस्ट्री स्कूल ताजपूर बिहारमध्ये 8वीत शिकतोय. पण त्यांनी हेही सांगितलं की सकाळी उठून तो ट्युशनला जातो, पण त्याचा जास्त फोकस क्रिकेटवर असतो.
वैभवनं आपल्या कारकिर्दीत अनेक विक्रम नोंदवले आहेत, त्यावर सुद्धा ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. 2024 मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध चेन्नईत खेळताना त्यानं 58 चेंडूत 104 धावांची खेळी खेळली, ज्यामध्ये 14 चौकार आणि 4 षटकारांचा समावेश होता. हे अंडर 19 टेस्टमधील भारतासाठी सर्वात वेगवान शतक ठरलं. त्यानंतर वयाच्या 13व्या वर्षी त्यानं लिस्ट ए क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि सर्वात कमी वयात लिस्ट ए खेळणारा भारतीय खेळाडू बनला. ipl 2025च्या लिलावात वैभव सूर्यवंशीचं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. राजस्थान रॉयल्सनं त्याला 1.1 कोटी रुपयांना आपल्या टीममध्ये सामील केलं, ज्यामुळे तो ipl करार मिळवणारा सर्वात कमी वयाचा खेळाडू ठरला. दिल्ली कॅपिटल्सनं सुद्धा त्याच्यावर बोली लावली होती, पण राजस्थाननं बाजी मारली आणि आता वैभवनं अवघ्या 35 चेंडूत आता शतक झटकावलंय. वैभवनं यासह युसुफ पठाण याचा रेकॉर्ड ब्रेक केलाय. युसुफ पठाण यानं 37 चेंडूत शतक झळकावलं होतं. 2010 मध्ये राजस्थान रॉयल्सकडून मुंबई इंडियन्स विरुद्ध खेळताना त्यानं हे शतक झळकावलं होतं. आता 15 वर्षानंतर वैभव सूर्यवंशीनं त्याला मागे टाकलंय. वैभवच्या कालच्या परफॉर्मन्सनं त्याच्यावर कौतुकाचा अक्षरशः वर्षाव होतोय. वैभवचा बिनधास्त अप्रोच, बॅटचा स्पीड, लेंथ लवकरच समजून घेणं आणि चेंडूची एनर्जी ट्रान्सफर करण्याची क्षमता हीच त्याच्या शानदार इनिंगची रेसिपी आहे, अशा खास शब्दात सचिन तेंडुलकरनं या युवा खेळाडूचं तोंड भरून कौतुक केलंय. माझा सर्वात जलद शतकाचा विक्रम एका भारतीयानं मोडल्याबद्दल वैभव सूर्यवंशीचं खूप खूप अभिनंदन. राजस्थान रॉयल्सकडून खेळताना ते घडताना पाहणं अधिक खास आहे. अगदी माझ्यासारखं तरुणांसाठी या फ्रँचायझीमध्ये खरोखरच काहीतरी जादू आहे. अजून खूप पुढे जायचं आहे. चॅम्पियन्स असं म्हणत युसुफ पठाणनं सुद्धा खेळी ग्रेट असल्याचं म्हटलं आहे. याबरोबरच युवराज सिंग, द्रविड, रोहित शर्मा अशा अनेकांनी वैभवचं तोंड भरून कौतुक केलंय. आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो सध्या सगळ्यांनाच पडलाय तो म्हणजे वैभव सूर्यवंशी खरंच 14 वर्षांचा आहे का? तर ipl 2025च्या लिलावापासूनच 14 वर्षांच्या वैभव सूर्यवंशीची बरीच चर्चा सुरू झाली. ipl लिलावाच्या इतिहासात vaibhav suryavanshi हा विकला जाणारा सगळ्यात लहान क्रिकेटपटू ठरला. वैभवच्या वयाबद्दल तेव्हापासूनच अनेक वाद निर्माण झाले. वैभवचं वय 14 पेक्षा जास्त असल्याचा आरोप अनेक चाहत्यांनी केले. आपल्या वयाबद्दल 2 वेळा वेगवेगळी उत्तरं दिल्यामुळे वैभव सूर्यवंशी अडचणीत सापडला होता. वैभव सूर्यवंशीने त्याच्या 2 मुलाखतीमध्ये त्याच्या वाढदिवसाच्या 2 वेगवेगळ्या तारखा सांगितल्या होत्या. त्या मुलाखतीचा व्हिडिओ आजही युट्यूबवर आहे. एका वर्षापूर्वी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये वैभवने त्याचा वाढदिवस 27 सप्टेंबर असल्याचं सांगितलं, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तो आपला वाढदिवस 27 मार्च असल्याचं म्हणाला. या दोन्ही व्हिडिओमध्ये त्याने आपला जन्म 2011 साली झाल्याचं सांगितलं. ESPN क्रिक इन्फोवर असलेल्या माहितीनुसार वैभवचा जन्म 13 मार्च 2011 साली झाला. म्हणजेच गुजरात विरुद्ध शतक केलं तेव्हा वैभव सूर्यवंशीचं वय 14 वर्ष 32 दिवस एवढं आहे असं म्हटलं जात आहे. तर काही जण त्याचं वय 14 नाही तर त्यापेक्षा जास्त असल्याचं पण म्हणत आहेत.
याआधीही अनेकांनी त्याच्या वयावर वाद करण्याचा प्रयत्न केला, पण अर्थात या सगळ्यात आता दुय्यम गोष्टी आहेत, कारण जे नाणं खणखणीत वाजायचं आहे ते कोणत्याही परिस्थितीत वाजतंच, भले मग त्यात कितीही अडचणी येऊ द्यात. आणि वैभवने त्याच्या खेळीतून हेच दाखवून दिलंय. वैभवच्या खेळाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तो कोणत्या खेळाडूची आठवण करून देतो आणि येणाऱ्या काही वर्षात तो कोणत्या खेळाडूची जागा घेईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.